मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात भारतीय जनता पार्टीचा अभूतपूर्व नवीन फॉर्म्युला. महाराष्ट्रात शिंदेंना धक्का देण्याच्या तयारीत असतानाच भारतीय जनता पार्टीने केलाय राजकीय गेम. भारतीय जनता पार्टीने शेवटी आपले शेवटी दात दाखवलेच. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये आज संध्याकाळी? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची आशा होती. पुन्हा एकदा पहिली 2.5 वर्षे मला मुख्यमंत्रीपद मिळेल या आशेवरती मुख्यमंत्री शिंदेंनी खूप मोठी ताकद पणाला लावली. मात्र आता 2 ते 3 दिवस उलटून गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीने मात्र राजकीय गेम करण्यास आता सुरुवात केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नेत्यांकडून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याच्या हालचाली सुरू असतानाच आता एका केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याने असं सांगितलंय की देवेंद्र फडणवीस यांनी आणि अजित पवार यांनी सत्तेत सामील व्हावं आणि एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर करावं. दोघांनी म्हणजेच फडणवीस आणि अजित पवार यांनी राज्याची सूत्रे हातामध्ये घ्यावी असा महत्त्वाचा खुलासा सध्या केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलाय. त्यामुळे शिंदेंना बाहेर करून अजित पवारांनी देखील फडणवीस यांना पाठिंबा द्यावा असा एक सल्ला त्यांनी दिलाय. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता काय करते ते पाहावं लागेल. मात्र भारतीय जनता पार्टी स्वतःकडे मुख्यमंत्रीपद ठेवण्यास आता खूप 100% अनुकूल आहे. जर शिंदेंनी नकार दिला तर अजित पवारांना घेऊन राज्याची सध्याची समीकरणं स्वतः जुळवील अशी शक्यता सध्या नाकारता येत नाही. त्यामुळे शिंदेंना विरोधात बसावं लागेल असाही एक कल सांगत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे घडले तर मात्र भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना धोका दिला त्याच प्रकारे शिंदेनाही धोका देणार का, हा प्रश्न सध्या शिंदेगटातील बहुतांश नेते करू लागले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळेल की भाजपला? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व गोंधळ तयार झाल्याने कोणाचं होतंय नुकसान? मित्रांनो, जय महाराष्ट्र.